सरकारने कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीसपासून तीन टक्के डी ए वाढ लागू करण्याबाबतचा निर्णय घेतलेला आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारमार्फत दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दोन अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आले. या संदर्भातील माहिती पुढीलप्रमाणे आहे. सामान्य प्रशासन विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की केंद्र सरकारच्या कार्मिक, लोक तक्रारी व निवृत्तीवेतन मंत्रालय निवृत्तीवेतन धारकांचे कल्याण विभाग, नवी दिल्ली यांच्या दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार रोजीच्या कार्यालयीन ज्ञापनानुसार महाराष्ट्र राज्य सरकार संवर्गातील अखिल भारतीय सेवेत कार्यरत अधिकारी संदर्भात माहिती योग्य ती कारवाई करता अग्रेषित करण्यात आलेली आहे. सदर ज्ञापनानुसार केंद्र सरकारच्या वित्त मंत्रालयाच्या दिनांक सात एक जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात आलेल्या तीन टक्के वाढीव महागाई भत्ता व ज्ञापनामध्ये नमूद करण्यात आलेल्या इतर तरतुदी महाराष्ट्र राज्य संवर्गातील अधिकारी भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना लागू करण्यात आली आहे. तसेच त्यानुसार दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीसपासून अठ्ठावन्न टक्के दराने महागाई भत्ता अनुदान करण्यात आलेला आहे. तर बघा, अशा प्रकारे आता अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना तीन टक्के वाढ लागू झालेली आहे. तर राज्य स सरकारी कर्मचारी, इतर जे सव इतर संवर्गातील जे कर्मचारी आहेत त्या सर्वांना आता लवकरच आनंदाची बातमी मिळणार आहे आणि त्यांचासुद्धा महागाई भत्ता हा पंचावन्न टक्के अठ्ठावन्न टक्के होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.